ह्यावेळेस गणपती बसवायचं गावात, पण विसर्जन करायचं मुंबईच्या समुद्रात. जय शिवराय. गावोगावात गल्ली बोळात आज गणपती बाप्पा विराजमान झालेत, पण यावेळी केवळ भक्ती नाही तर सोबत आहे हक्कासाठीची लढाई. गावात बाप्पा बसायचा पण विसर्जन करायचं मुंबईच्या समुद्रात. कारण आता लढाई फक्त गावापुरती नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. संपूर्ण सकल मराठा समाज आज एका घोषणेखाली उभा आहे. मराठा आरक्षण हा आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि या हक्कासाठी दिवस रात्र लढणारे आमचे क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांचा लढा हा केवळ कागदावरच नाही तर रक्त, घाम आणि जीवाची बाजी लावून सुरू असलेला संघर्ष आहे. मुंबईच्या आझाद मैदानात आता हजारो नव्हे, लाखो नव्हे तर कोटी जमणार आहेत. गणपती बाप्पाच्या साक्षीने मराठा समाजाचा एकच घोष सुरू होणार. आता आरक्षण मिळाल्याशिवाय माघार नाही. जिथं गणपती बाप्पाच्या मूर्तीतून श्रद्धा उभी आहे तिथे जरांगे पाटलांच्या आवाजातून हक्काची जिद्द उभी आहे. गावातल्या प्रत्येक तरुण, शेतकरी, कामगार, विद्यार्थी आज तयार आहे. हातात भगवा झेंडा, छातीवर शिवरायांची शपथ आणि ओठावर एकच घोषणा, चलो मुंबई आझाद मैदान. हा प्रवास फक्त आरक्षणाचा नाही तर मराठा समाजाच्या अस्तित्वाचा आहे. गावात बसलेला बाप्पा पाहिला आणि मुंबई समुद्रात विसर्जन होताना आपल्याला पाहायचं आहे. आपल्याला तेवढं फळ मिळेल अशी बाप्पाकडे आपण प्रार्थनाच करायची. मराठा आरक्षण माझा फक्त समाजासाठी एकच संदेश आहे. गावगावच्या लोकांनी ठरवलं पाहिजे की यावेळी मुंबईतली लाट फक्त समुद्राची नसेल तर मराठ्यांच्या हक्कासाठी असेल. गणपती बाप्पाचा जयघोष, मराठा आरक्षणाची गर्जना दुमदुमली पाहिजे. आरक्षणाशिवाय माघार नाही ही मराठा समाजाची शपथ आहे गणरायाच्या चरणी. बाप्पाच्या साक्षीने मराठा समाजाची क्रांती सुरू आहे. गणपती बाप्पा मोरया. आता मुंबईच्या मैदानात हा एकच जयघोष दिसेल. गणपती बाप्पा मोरया. ह्यावेळेस मराठा आरक्षण द्यायला तुम्हीच या, तुम्हीच या. गावातील प्रत्येक तरुण, शेतकरी, कामगार, विद्यार्थी आता मुंबईकडे वळायचं आहे. हातात भगवा झेंडा, ओठावर जयघोष, मराठा आरक्षण मिळेपर्यंत लढायचं आहे. गणपती बाप्पाचे विसर्जन समुद्रात होईल पण मराठा समाजाचे स्वप्न साकार होणार. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण गावामध्ये बसवतो गणपती, मग मुंबईमध्ये विसर्जन कसं? तर ऐका, माननीय क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत आपण निघालो आहोत मुंबईला. मग मुंबईला आपण काय चालत निघायचं नाही, ट्रॅक्टर, आयचर, टेम्पो ह्याच्यामध्ये जात असताना आपण गणपतीचे एक मंदिर बनवायचं. सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची आरती व्हायची.
आणि मुंबईचा 11 दिवसाचा गणपती आणि आपला पण 11 दिवसाचा गणपती. जरी आपला गावातला 5 दिवसाचा असला तरी आपण आता आहोत मुंबईमध्ये. मग मुंबईमधला 11 दिवसाचा गणपती. आपल्या मागण्या पूर्ण झाल्या, सगळे सोयरे आरक्षण भेटलं की मग बाप्पाचं विसर्जन समुद्रामध्ये करून सोडायचं. गणपती बाप्पा मोरया. ह्या वेळेस मराठा आरक्षण द्यायला तुम्हीच या.